पावसाळी किंवा लाल कांद्याला प्रॉपर खत व्यवस्थापन आपल्याला करून घेणं गरजेचं आहे, कारण पावसाळ्याचा काळ राहतो मित्रांनो, कधी कधी कांदा जमिनीमध्ये सडलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या गोष्टी होऊ नये. पहिलं खत व्यवस्थापन मित्रांनो लागवडीपूर्वी किंवा लागवड करून झाल्या झाल्या चार ते पाच दिवसामध्ये द्यायचं आहे आणि दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला तीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन देऊन घेणं गरजेचं आहे. मित्रांनो पहिलं खत व्यवस्थापन करताना एकतर तुम्ही चौदा पस्तीस चौदा किंवा शेतकरी मित्रांनो बारा बत्तीस सोळा यांसारख्या खताचा आपल्याला प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा वापर करायचा आहे. सध्याच्या काळामध्ये हुमणी अळीचा वगैरे प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर फिप्रोनिल ग्रॅन्युअल झिरो पॉईंट चार टक्के प्रति एकरासाठी चार किलो आपल्याला याच रासायनिक खतामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. त्याच्यासोबतच कधी कधी तुमचा कांदा जमिनीमध्ये सडत असेल तर तो बुरशीजन्य रोगामुळे सडत असतो, परंतु सुरुवातीच्या काळात फर फवारणी करून आपल्याला म्हणावा तेवढा फायदा होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो एखादा चांगला बुरशीनाशक आपल्याला याच रासायनिक खतामध्ये कोटिंग करून आपल्याला डायरेक्ट शेतात फेकून द्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपरचा वापर करू शकता पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो साप पावडर या बुरशीनाशकासुद्धा डायरेक्ट खतामध्ये कोटिंग करून जमिनीमध्ये फेकून द्यायला किंवा पिकामध्ये फेकून द्यायला साप पावडरसुद्धा वापरू शक शकता पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी. दुसरं खत व्यवस्थापन मित्रांनो तीस पस्तीस दिवसाच्या आसपास करायचं आहे. एकतर दहा सव्वीस सव्वीस किंवा आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस या तीन खतापैकी कोणतंही एक खत वापरा, दीड ते दोन बॅगा प्रति एकरासाठी. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला सल्फर नव्वद टक्के दाणेदार स्वरूपातला सल्फरचा आपल्याला कंपल्सरी वापर करायचा आहे दहा किलो प्रति एकरासाठी. ज्या प्रकारे तुमची मोटरसायकल चालायला मित्रांनो फक्त पेट्रोलवरती चालत नाही, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या अन्नद्रव्यावरती आपलं पीक फक्त चालत नाही, परंतु ज्या प्रकारे गाडीच्या इंजिनमध्ये आपल्याला ऑइल कंपल्सरी वाटावं लागतं त्या प्रकारे शेतकरी मित्रांनो सल्फर या अन्नद्रव्याचं काम आहे आपल्या पिकाला तिथं चालना देण्यासाठी. मित्रांनो दहा किलो जे काही सल्फर आहे तर ते दुसरं खत व्यवस्थापन करताना आवर्जून टाका. धन्यवाद.